नमस्कार, वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाच्या आंदोलनाला यश. रिचर्ड कंपाऊंडमधील रस्ता तीन महिन्यात पूर्ण होणार, पालिकेने दिले लेखी आश्वासन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे vasai virar शहर जिल्हा उपाध्यक्ष सोहेल शेख यांनी मागील तीन महिन्यापासून वसई फाटा हनुमान मंदिर ते महाराष्ट्र वजन काटा रिचर्ड कंपाऊंड इथपर्यंतच्या रस्त्याची डागडुजी करून त्याच्या दोन्ही बाजूने पाणी वाहून जाण्यासाठी गटारं करावी व रस्ता नागरिक व वाहन चालक यांना चालण्यास योग्य करावा अशी मागणी केली होती. परंतु महानगरपालिकेचे अधिकारी त्यांना काही दाद देत नव्हते. यासाठी त्यांनी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी vasai virar महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यास सुरुवात केली होती. सुरुवातीला पालिकेने अधिकारी उपोषणकर्त्यांचा तंबू तोडण्याची भाषा केली होती, मात्र कार्यकर्त्यांचा जोरावर विरोध करून त्यांनी तो निर्णय बदलला. त्यानंतर काही काळाने पालिकेने या आंदोलनाची दखल घेतली असून सोहेल शेख यांना लेखी आश्वासन दिले आहे. पुढील तीन महिन्यात संपूर्ण रस्त्याची दुरुस्ती करून रस्ता व्यवस्थित केला जाईल असे लेखी आश्वासन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला दिले आहे. यावेळी राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा सरचिटणीस हरेश कोतकर, नितीन ठाकूर, रोहित ससाणे, शिवाजी पाटील, नितीन म्हात्रे, योगेश पुरंदरे, श्रीधर पाटील, विजय नागवेकर, मेघा म्हात्रे, रफिक अन्सारी, असलम खान इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. साहेब, काय आश्वासन काय दिलं आपल्याला आणि कशासाठी बसला होता?
आपल्याला आश्वासन आता दिलेलं आहे की अं, वसई जो वसई फाट्याचा वगैरे रोड आहे, तुमचं कुठलं ते हनुमान मंदिर,
हनुमान मंदिर ते महारा महाराष्ट्र वजन काटा रिचर्ड कंपाऊंड.
असे सर्वांचे आपल्याला अं, याची करण्याचं आपल्याला परवानगी दिलेली आहे,
मागणी पूर्ण केली.
मागणी पूर्ण केलेली आहे. तीन महिन्यामध्ये आपल्याला अ, ते चालू करतील काम आणि तीन महिन्यात अ, पूर्ण करतील आणि त्याच्यात जे डिसेंबरपर्यंत पूर्ण करतील.
तीन महिन्याच्यात पूर्ण करणार.
तसंच आत्तापासूनच ते आता काम चालू करतायत आणि आम्ही त्यांना सांगितलं तात्काळ आपल्याला काम चालू झालं पाहिजे आणि ते आज महानगरपालिका तिथे कामाला लागतील.
तिथे काही लोक अडचणी आणतायत, काही त्रास देतात, याबद्दल आपल्या पक्षामार्फत काय सहकार्य मिळणार आहे त्यांना?
आम्ही त्यांना
महानगरपालिकेच्या लोकांना काही अडचणी तिथे निर्माण होत आहेत असं मी ऐकण्यात आलेलं आहे.
जर महानगरपालिकेला जर काही क- जर लोक जर त्यांना त्रास देत असेल तर महानगरपालिकेने पोलिसांचं सहकार्य करून ते करावं. आम्ही पण त्यांना सहकार्य करू.
लंबा हो जाए.
काय मागणी होती साहेब?
माझं नाव सोहेल शेख, राष्ट्रवादी पक्ष जिल्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार जिल्हा उपाध्यक्ष. vasai virar शहर महानगरपालिकामध्ये आयुक्तालयांना मी मागणी केलेली, वसई फाटा ते वसई फाटा हनुमान मंदिर ते महाराष्ट्र वजन काटा बिचट कंपाऊंड इथपर्यंत काँक्रिटीकरण रोड बनवून मिळण्याबाबत मी गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांना तक्रार करतोय, वारंवार त्यांना तक्रार देतोय, पत्राद्वारे फोन करतोय, पण कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स तिकडनं येत नसल्यामुळे मी आज उपोषण करण्याचं ठरवलेलं होतं. त्यामुळे मी उपोषणात बसले असता आता सूर्यवंशी साहेब आले आणि त्यांनी मागणी आमची पूर्ण केलेली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षामध्ये ते रोड पूर्ण करून देणार आहेत असं त्यांनी पत्र दिलेलं आहे आम्हाला.
मग आपण आता उपोषण आपलं स्थगित.
हा, आता आम्ही जिल्हाध्यक्षांच्या सांगण्यावर आम्ही उपोषणाला स्थगिती देत आहोत.
बोला.
मी नितीन गजानन म्हात्रे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट. आज सोहेल भाई ने जो आप उपोषण किया है, ये ऐसे बंदे कम पैदा होते हैं उपोषण के लिए, जो अपनी जान के लिए, खुद का जान के लिए और पब्लिक के जान के लिए, पब्लिक का अच्छा करने के लिए. जब खड्डे में दो हज़ार नौ में जो महानगर पैदा हुई, तभी से देखते हुए रास्ते का पूरा हालत खराब है. कितनी जान गए, कितना आदमी लोग मरे ये नगर पालिका हद्दे में. मैं सोहेल भाई को एक धन्यवाद करता हूँ कि सोहेल भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आज नगर पालिका उनको आश्वासन दिया है कि तीन महीने के बाद हम लोग ये पूरा उनके जो मांगनी जो है मांगनी पूरी करता हूँ. नहीं किया तो मैं खुद उपोषण बैठेगा फिर.
जरा एक बार नारा.
का जिला अध्यक्ष हूँ, राष्ट्रवादी शरद चंद्र पवार साहब जी के गट का. हमारी समस्या थी इधर गट गट रास्ता और गटर की. रास्ता गटर का ऐसा सिस्टम इधर चल रहा है कि अभी तो ये ये लोग आश्वासन दे के गए, लेकिन देखो कब तक ये आश्वासन का ये लोग पालन करते हैं. हमारे बीच में वालू में एक हादसा हुआ था, वो मैंने ही खुद ही डाला था. रात में आधे आधे रात को हम लोग ने, सोहेल भाई ने और मैंने वो आदमी को उठा के रात में लेके गया. उस, उसका कम से कम सवा लाख रुपया खर्चा है. वो गरीब के पास कुछ नहीं था. उसका सब बिल हम लोग ने अदा करवाया, उसको बम्बई भेजा, सब कुछ किया. लेकिन उसके बाद जब तक वो मरने की कगार पे आया, तब हुआ. इसके पहले वो लोग ने कभी, मैंने बहुत कंप्लीट की, लेकिन कोई ये आज का ये देखो आश्वासन कब तक ये करता है. और देखो सोहेल भाई ने ये जो किया है, बहुत बढ़िया काम कर रहे हैं और आगे भी ऐसा करता रहे. और ये लोग हमारे इस मांगनी को इस ये लोग ने आज आश्वासन दिया है, लेकिन देखो ये लोग क्या करते हैं आगे, और नहीं तो फिर हम लोग इसी तरह उपोषण करेंगे.